नवी मुंबईतील DPS शाळेतील अवघ्या 4 वर्षांच्या चिमुकल्यावर बस चालकाकडून लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडून 5 दिवस झाले असले तरी शाळा प्रशासनाने अद्याप याबाबत गंभीर पावले उचललेली नाहीत. या प्रकरणाची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळाने 29 एप्रिल 2025 रोजी चर्नी रोड येथील विभागीय शिक्षण उपसंचालक संदीप संगवे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. शिष्टमंडळात नवी मुंबई शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, शहर सचिव सचिन कदम, उपशहर अध्यक्ष योगेश शेटे, प्रतीक खेडकर, सहसचिव विपुल पाटील, मधुर कोळी, विभाग अध्यक्ष प्रद्युमन हेगडे, उपविभाग अध्यक्ष मयंक घोरपडे यांचा समावेश होता. यावेळी पीडित विद्यार्थ्यांच्या पालकांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. पालक प्रतिनिधींनी यावेळी शाळेच्या मुख्य अध्यापकांविषयी अनेक गंभीर आरोप मांडले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केल्याबरोबरच पालक व शिक्षकांशी असभ्य वर्तन केल्याचे निदर्शनास आणले. इतकेच नव्हे तर मुख्याध्यापक हरिशंकर वशिष्ठ यांच्यावर याआधीही महिला शिक्षकांनी बेलापूर कोर्टात 3 खटले दाखल केले असल्याची माहिती देण्यात आली. त्याशिवाय बुलंदशहरमधील DPS शाळेत कार्यरत असताना देखील त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे आरोप झाले होते. अशा व्यक्तीला मुख्याध्यापक पदावर ठेवणेही विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक बाब आहे, असा सवाल पालकांनी उपस्थित केला. या पार्श्वभूमीवर मनसे विद्यार्थी सेनेने शाळेच्या मुख्याध्यापकांची तात्काळ हकालपट्टी करावी, तसेच संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून शाळेविरोधात कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी ठाम मागणी केली. शिक्षण उपसंचालक संगवे यांनी शिष्टमंडळाच्या तक्रारी गांभीर्याने ऐकून घेत लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. मात्र जर तात्काळ कृती झाली नाही तर मनसे तीव्र आंदोलन छेडेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. Madhuri Kamble, News RTR, Charni Road, Mumbai.